नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस दल आता सज्ज झालंय ठिकठिकाणी नाकाबंदी करून नियमांचे भंग करणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाईचे आदेश पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिले आहेत त्यासोबत सुव्यवस्थेसाठी जवळपास आठशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात ठेवण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय नवीन वर्षाचे स्वागत करताना ड्रंक अँड ड्राईव्ह टाळावं तसेच नियमांचे पालन करावे असं देखील पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी आवाहन केलेलं आहे आपण पाहूयात काय नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुव्यवस्थेसाठी जवळपास आठशे लोकांचा बंदोबस्त मध्ये तैनात करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जवळपास ट्राफिक आणि झोनच्या वतीने जवळपास ऐंशी ठिकाणी नाकाबंदी पॉइंट्स या सगळ्या झोनमध्ये आडी पाणीने लावण्यात येणार आहे सर्व नागरिकांना सूचना आहे की त्यांनी थर्टी फस्ट चा सा जल्लोष साजरा करताना शक्यतो ड्रंक अँड ड्राईव्ह ची कारवाई करू नये कुठली दारू पिऊन वाहन चालू नये सर्व महिलांना आव्हान आहे की त्यांना कुठलीही अडचण शहरी भागामध्ये असल्यास त्यांनी तात्काळ वन वन टू शी किंवा शंभर वनपरशी संपर्क साधावा त्यांना तात्काळ पोलिसांची मदत उपलब्ध होईल त्याचबरोबर शहराच्या विविध भागामध्ये पोलीस तैनात करण्यात आलेले आहे ज्या ठिकाणी आपल्याला पोलीस दिसेल त्यांच्याशी संपर्क साधून आपण मदत मागू शकता कुठली अडचण असल्यास आपण जवळपास आठशे पोलीस तैनात करण्यात येणार आहे अधिकारी आणि कर्मचारी मिळून सगळे आमचे आठशे अंमलदार तैनात करण्यात येणार पंकज बेनवंशी पुरुषोत्तम कनोजिया आवाज टुडे नवी मुंबई